Audio Jungle. Audio Jungle.
उद्घाटन वृक्षाला पाणी घालून केलं आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. यानंतर काव्यमंचाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर यांना विनंती करते की सन्माननीय शीतलताई मालुसरे यांचा सन्मान त्यांनी करावा आणि शीतलताईंनी त्याचा सन्मान स्वीकारावा.
एक म्हणजे आपल्या राज्यघटनेला 75 वर्षे पूर्ण आल्याबद्दल प्रस्ताविका पण देत आहोत.
सन्माननीय शीतलताई मालुसरे, टाळ्या थांबता कामा नयेत, इतकं मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आले आणि त्यांचा सन्मान होतोय. ऐतिहासिक क्षेत्रातील कुणीतरी आज आपल्या समोर येत आहे. त्याचबरोबर सन्माननीय शांताराम कारंडे सर यांचाही सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्तींना विनंती करते की त्यांनी शांताराम कारंडे सर यांचं व्यक्तिमत्व सुद्धा खूप मोठं आहे, महाराष्ट्राचं भूषण आहे. असं म्हणतात की माणसानं नेहमी सोन्यासारखं व्हावं, पण मी म्हणेल सन्माननीय सोमवंशी सर यांचाही सन्मान लगेचच आपण घेत आहोत. सन्माननीय सोमवंशी सर, सोमवंशी सर खरंच त्यांचं व्यक्तिमत्वही मगाशीच आपण पाहिलं की आज हभप म्हणता म्हणता ते कधी कवीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले हेही समजलं नाही आणि आज कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत. खरंच आपल्यासाठी ते भूषावर टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूयात. पुरस्कारार्थींचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. अभिनंदन सर, यापुढील कार्यास तुमच्या शुभेच्छा. यानंतर सन्माननीय संदीप भानुदास तापकीर, सन्माननीय संदीप भानुदास तापकीर सर यांना विनंती आहे की त्यांनी आपला समाजभूषण हा पुरस्कार स्वीकारावा आणि सर्व व्यासपीठाला विनंती आहे की त्यांनी त्यांचा सन्मान द्यावा. अभिनंदन सर, मान्यवरांचे आभार.
आणि पुरस्कारार्थींचे अभिनंदन. यापुढील कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा. यानंतर सन्माननीय दत्तात्रय गायकवाड, सन्माननीय दत्तात्रय गायकवाड यांना विनंती आहे की त्यांनी तयार राहायचंय. आज आपल्याला हा नक्षत्राचं देणं काव्यमंचाकडून समाजभूषण हा पुरस्कार देताना खरोखरच आम्हाला खूप आनंद होतोय.
काय ना तुमचा कोणतरी फोटोग्राफर घसरलं इथं.
सन्माननीय दत्तात्रय गायकवाड यांना विनंती आहे की त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर
मृगप्रेमी आनंद वाटतो यांनी ही भरपूर सन्मान करतात, पण आपण यांचा सन्मान केला पाहिजे ना. आता आपण काय
सन्माननीय दत्तात्रय गायकवाड सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. भोसरीवरून आलेले आहेत आणि आज त्यांची नक्षत्राचं देणं काव्यमंचाकडून समाजभूषण पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. सर, मनापासून अभिनंदन.
समोर बघा, समोर.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया आपण. मान्यवरांचे आभार.
अभिनंदन.
याच नंतर लगेचच आपण नक्षत्र गौरव पुरस्कार,
ते प्रस्ताविका घे ना, प्रस्ताविका थांबते ना बघ, प्रस्ताविका घे ना, प्रस्ताविका आहे ना. हा ठीक आहे, हे राहील ना रवी समोर.
यानंतर लगेचच आपण नक्षत्र गौरव पुरस्कार
नाही नाही, यायचं राहील ना पुरस्कार, नाव घ्या ना. रवी समोर आता ते समोर सरांचा आणा,
सोमवंशी सर यांचा समाजभूषण हा पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करत आहोत.
यांना सुद्धा.
रवींद्र श्रीहरी सोमवंशी सर आंतरराष्ट्रीय कीर्तनकार आहेत. मराठी विभाग प्रमुख म्हणून ते सुंदरराव मोरे कॉलेज येथे काम पाहतायत.
पुढे या ना, बाहेर या ना.
मनापासून अभिनंदन सर. संत साहित्याचे गाढे अभ्यासक आज आपल्याला समाजभूषण पुरस्कार साठी लाभले. मनापासून अभिनंदन.
मनस्वी आभार आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.